दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
छान गाडी पळाली, वादल आणि लक्ष्या. मला आठवतंय मागे इथं ओल्याचं मैदान झाला होता. मला वाटतं सकाळीपासून मैदानात बिंजोरला नाव होता, पण तुमच्यावर काही नाव फिरला नव्हता. आणि आज एक छान लढत झालेली आहे, प्रेक्षकांना पाहण्यासारखी एक गाडी झाली. काय सांगाल आजच्या गाडीविषयी आणि कसं काय हा पैरा घडून पुन्हा तोच आला?
पैरा म्हणजे घडून आला. एकदा आमची गाडी पडली, भरपूर लोक बोलत होती की चुकीचा पेरा केला, चुकीचा पेरा केला. त्यांना काही बोलत होते, त्यांना सिद्ध करून दाखवायचं होतं का वादल वादल आहे.
म्हणजे वादल आणि लक्ष्या ही गाडी एकदा पडली होती का?
हा, पडली होती.
त्याच्यामुळं लोकांचं काय अशी चुकीची म्हणजे भावना झाली की पैरा चुकीचा घडून आणला होता तुम्ही.
पुढचा पेरा चुकीचा घडून आणला होता.
आणि मला वाटतं पैरा चुकीचा नसतं, आपला ज्या दिवशी नशीब असेल ना त्या दिवशी आपल्याला गुलाल भेटतोय.
बैलाची बी एक अडचणी असतात, ते काही सांगू शकत नाही आपल्याला काय होऊ शकतं ते बैलाला.
तेच ना,
त्याच्यामुळे जरा वादल ते साईडला गेलं आपला.
बरोबर आहे. आणि बोलणाऱ्याने नाही बोलायला पाहिजे, कारण हा खेळ आहे. याच्यामध्ये बघा प्रत्येक गाडा मालक आहे त्याला हार ही भेटलीच आहे आणि प्रत्येक गाडा मालक त्याला विजय पण मिळालेला आहे. आजचा हा तुमचा हा इथं येण्याचं नियोजन कसं काय घडून आणला?
भरपूर दिवस हा नियोजन झालेला होता म्हणून झालं इथे.
आणि कोण ड्रायव्हर बसवलेला गाडीवर?
काळूराम ड्रायव्हर सिद्धी करवले.
हा, म्हणजे मला वाटतं कालुदा पण आज भरपूर दिवसानंतर आजच मैदानामध्ये आलाय आणि भरपूर साऱ्या गाड्या पळवल्या. जो बघा आपल्याला गुलाल मिळतोय त्याच्या पाठीमागे कुठेतरी यश असतं, तो आपले सुट्टी मेकर, आपली जी मुलं असतात आणि कालू ड्रायव्हर आता तुम्ही सांगितलं,
त्यांचे धन्यवाद करतो. हरिदादा झाला, केशवदादा झाला, डोंबिवलीचा हरिदादा झाला, दर्शन पाटील झाला, यांचे धन्यवाद करतो. हे आरो जितो बैल सोराला कायम असतात पाठीशी आमच्या आपल्या.
बरोबर आहे. आज मुंबईला ना आत्ताच्या घडीला लक्षाचा खूप मोठं नाव आहे, पण मला वाटतं एखाद्या पराभवामुळं मला वाटतं तुम्ही पण खचून नाही जात आणि कोणी पण असं चुकीचा काही गैरसमज करून घेऊ नका. लक्षाचा इतिहास सांगा मला आत्तापर्यंतचा.
लक्षाने भरपूर बिंजोर मारल्यात. लक्ष मैदान आला की बिंजोरलाच नाव देतो आम्ही. भरपूर नाव केलं श्यामशेठचं लक्षाने.
नक्कीच ना. आणि मैदानात आल्यानंतर नक्कीच नाव ऐकायला मिळतो, निया शामशेठ दळवी देवरुंग भिवंडी.
भिवंडी
आज हा नाव प्रत्येक मैदानामध्ये आम्ही ऐकतो, कुठेतरी अभिमान वाटत असेल यासाठी, काय बोलाल?
अभिमान भरपूर त्यांनी नाव केलं शेठचा. नेहा शामशेठ दळवी हा प्रत्येक अड्ड्यात बिंजोरला नाव असतोच. आरो जितो बैल प्रत्येक अड्ड्यात येतो.
गाडी किती वेळा झाली आता तुम्ही जुलून आणली वादल आणि लक्ष्या?
वादळ आणि लक्ष झाले 7-8 वेळा झाले, 2 वेळा पराभूत झाले आमचे, गोलाल झाले.
म्हणजे 5 वेळा गुलाल झाले आणि एक वेळा मला वाटतं बिंजोरला मानकरी राहिले तुम्ही, बिंजोरच नाही झालं तुम्हाला कोणी.
नाही नाही, एकदा ओवल्याच्यात गेल्या अड्ड्यात ओवल्याच्या मैदानात बिंजोरला कोणी जोडत नाही झाला आपला.
आणि भरपूर साऱ्या मागण्या पण येतात पैऱ्याच्या. आज लक्ष म्हटलं तर खूप मोठं नाव आहे, तर कसं काय तुमचं म्हणजे हे असतं की चला आपण पैऱ्याला द्यायचं, बैल बघायचा कसा पळतोय की काय, कसं काय असतं तुमचं?
भरपूर बैल आम्ही आता ठरवले का बैल कोणाचा पळो नसं पण कोणी कॉल केला की बैल आम्ही देतो आता.
बरोबर आहे. आणि जो आज इथं मैदान तुम्ही बघितला, मागचा मैदान इथं उलट्या दिशेने घेतला होता आणि आता हा पूर्वीचा मैदान पुन्हा आजच्या या मैदानासाठी सज्ज केला. आपले नंदराज शेठ मुंगाजी त्यांच्याबद्दल काय बोलाल?
नंतर शेठ मुंगाजी त्यांनी पहिले उलटा अड्डा केला, काहीच लोकांना आवडलं नाही, गाड्या फिरून गेल्या, पण आम्ही बिंजोला राहिलो. मैदान कसा बी असो, बैल बैलाचं काम करतो.
बरोबर आहे. आणि आता भरपूर सारी मैदानं मुंबईला चालू आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालू आहे, तर काय लक्षाचं नियोजन आता पुढचं?
लक्ष नियोजन आता 8 तारखेला होईल, 6 तारखेला होईल.
6 तारखेला आपल्याला खिडकाळीला, म्हणजे या मैदानामध्ये लक्ष येणार आहे.
खिडकाळीच्या मैदानात येणार आहे.
आणि अजून आपल्या शेठबद्दल काय बोलाल? श्याम शेठबद्दल मला वाटतं पडद्यामागे राहतात ते, पण नाव मात्र अखंड महाराष्ट्रभर गाजतोय.
श्यामशेठ बैल सोडायला, टोन धुवायला, बैल झुपणीपर्यंत श्यामशेठ बरोबर असतो बैलाच्या. एक तरी मालक असं बघतो काय बाई, काहीच मालक गाड्यांवर बसतात, पोरांना ऑर्डर देतात, पण श्यामशेठ असं नाही आहे. श्यामशेठ बैलांचे बरोबर झुपणी, टोन धुवायला बोला, श्यामशेठ बरोबरच असतो.
म्हणजे कुठेतरी नातं जुळलं आहे त्यांचं आणि लक्षाचं.
हां, नातं जुळले.
बरोबर आहे. आणि तुम्ही सर्व लोक असतात, कसं काय वागणूक काय असतं श्यामशेठची तुमच्यासोबत, काय बोलाल?
श्यामशेठची वागणूक चांगलीच असते आमच्याबरोबर, कोणाला काय बोलणार नाही, हारो जितो श्यामशेठ खुश, पोरांना काय असेल ते खुशच राहतो.
आणि लक्ष आता किती वय सध्या साधारण वय आहे त्याचं?
आपली जवळ बैलाला 3 वर्ष झाली, तिसरा वर्ष
3 वर्ष झाली. दाती पूर्ण झालाय? दाती पूर्ण झालाय आता, म्हणजे दुसरा की चौथा होता आणले तुम्ही तेव्हा?
पूर्ण जाती. 6 दाती होता, आता झाला असेल पुरा.
पूर्ण झाला. काय अपेक्षा असतील अजून त्याच्याकडून?
बस अपेक्षा आता पूर्ण झाली सगळी.
नाव केलं महाराष्ट्रभर तेच बस आहे.
बस बस एवढं बस झालं.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं बस अपेक्षा, पण नाव हा कायम टिकण्यासाठी नक्कीच पुढं काही जावणीला नवीन वस्तू
पुढच्या वर्षी येईल ना दावणीला नवीन वस्तू चालू आहे आता.
प्रयत्न चालू आहेत. चालेल, धन्यवाद. वादलचा आणि लक्षाचं पुन्हा एकदा बिंजोरचा गुलालचं मानकरी झाल्याबद्दल माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला.